बातमीपत्र बार्शी तालुक्यातील लु वैराग मधून दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस वार मंगळवार वैराग मधील सकल मराठा सभाच्या वतीने भर पावसात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले प्रतिनिधी राहुल गुरव डे आर न्यूज आयोजन करण्यात आलं होतं आम्ही सकाळी असं पाऊस आहे पावसामध्ये आज काय रस्ता रोको आंदोलन होऊ शकणार नाही परंतु वैरकरांच्या या चुकीला खरंच मी सलाम करतो की एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज या रस्त्यावर तू उभारलाय खरंच मराठा समाजातल्या तर तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीला कळालंय की मराठा आरक्षणाची दग नक्कीच आहे आणि मनोज रंगे पाटील हे नेमकं आपल्या लेकर काय करतायत याची दग इथं उभारलेल्या सर्व मराठा बांधवाला आहे म्हणून भर पावसात देखील मराठा समाज आज रस्त्यावर तू उभारलाय सर्वप्रथम सगळ्यांना जय जाऊ जय जीवराय आज आपला मराठ्याचा महायुद्धा मनोज चारंगे पाटील यांचा आज उपचाराचा चौथा दिवस आहे मित्रो काल आम्ही जाऊन आलो आमच्या खोक वाटत नाही इतकी हालत गंभीर आहे एक लक्ष ठेवा मित्र आपण आज फक्त दिवसात पाणी लागतो आपल्याला किडनी आज आपल्या चार टक्केचा त्याग केला बायकोचा त्याग केला आपल्या सर्व सर्व समाजासाठी स्वतःच्या किडनीला दूध झाली सगळं करण्यासाठी सगळ्या समाजाचा त्यांनी निधिंकला आणि एक कोटी समाज हा आंतरवादी सराटीला आता मित्र तुम्हाला एक सांगतो आनंदाची बातमी आपला मराठा समाज खऱ्या एकवटला आहे राजकारणी एकवटलेत पूर्ण एज्युकेटेड लोक एकवटलेत वकील वर्ग शिक्षक वर्ग मराठा शेतकरी मराठा युवक युवक बेरोजगार हे पूर्णपणे एकवटलेले आहेत एक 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 आणि तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो महाराष्ट्रामध्ये सव्वीस खासदार मराठाचे आहेत आता आता कधी घडलं नाही पण यावेळेस आता घडलेलं आहे आता तुम्हाला सांगतो सत्तावन्न लाख लोकांना कुणबीच्या नोंदी भेटले सत्तावन्न लाख लोकांना कुणबीच्या नोंदीचा म्हणजे आपल्याला हे करता येईल करता येईल कुंबीच्या सर्टिफिकेटचा आपल्या सत्तावन्न लाख कुटुंबाचं कुठचं चांगलं होणार आहे पण पुढं आणि राहिलेलं कुटुंबाचं आपला महाराष्ट्र इथे साडेसहा कोटी समाज मराठाचा आहे आणि त्या साडेसहा कोटी मराठा समाज समाजाचं कल्याण करत असेल तर आपल्याला तजेद्वारे कायदा आणि पन्नास टक्केच्या मध्ये आतमध्ये आपल्याला ओबीसीचं आरक्षण आणि इतर मागण्या मागण्याच्या मनोजारंगी पाटलांनी केलेल्या ह्या सगळ्या मागण्या आपल्याला पूर्ण कराव्या आपल्याला सगळं मनोजरंगी पाटलांच्या मागण्यासाठी आपल्याला पाटलाच्या आंदोलन आपल्याला पाठिंबा द्यावं लागणार आणि दुसरी गोष्ट सगन भुजबळ या ज्या कॅबिनेट मंत्री आहे त्या सगन भुजबळ नावाच्या कॅबिनेट मंत्र्यांना ओबीसी आणि मराठ्यामध्ये जे वाद झाला वेळ एक लागतो तेव्हा मित्र आपलं वार्षिक उभा राख आपलं अठरा पंधरा तिथं आपलं उभा राखीर आहे पण आपण कधी तू मारे ना त्या तू अमु दिवा ह्या त्या बोलता कुठेतरी गेलं नाही आसाबी आसाबी असून आपण खाच्या बदलो नाही त्यामुळं छगन भुजबळला इथं नाशिकमध्ये उभारता आलं नाही तिथंच आपण शिकलो आला त्यामुळं त्यामुळं तुम्हाला सांगतो जर आपल्याला प्रत्येक गोष्टी देत पाहिजे असेल आपल्याला प्रकार विचारण्यात पाहिजे असेल राजकारणा कधी विचारलेलं पाहिजे असेल तर फक्त मराठा राजकारण विलित पाटील माझ्या राजकारण तुम्ही कोणी दुय्यम स्थानावर ठेवा परंतु सगळ्यात पहिला समाज ठेवा विलीप कुमारांना परिवर्ती करतो आणि जे पाटलांनी जे आंदोलन आहे त्या पाटलाच्या आंदोलनाला आम्ही तर परिवार आम्ही सगळे प्रत्येक आम्ही शिक्षक शिक्षक कर्मचारी आम्ही सोळा तारखेला रविवारी या सर्व तारखेला प्रत्येकाने एक गाड्या घेऊन त्याला शक्य होईल त्या लोकांनी चार चारखे गाड्या म्हणजे रविवारी आपण शिवाजी चौकांना वत घेणार आहोत आणि दुसरी आनंदाची गोष्ट आज आपण मुंगीच्या शाळेला मुंगीच्या शाळेला मराठा योद्धा मनोज जारंगे पाटील यांचं नाव दिलेलं आहे कारण सब्त पुरत चाल रहेगा मनोज जारंगे पाटील नाम नाम रहेगा कारण त्या विचाराने कधी भेदभाव केला नाही शाळेस एका धर्म ती लेकर नसतील मित्र एका धर्माचे लेकर नसते आज या विचारानं कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव केला नाही किंवा कुठल्याही मराठ्यांनी जाती भेद केला नाही आपण त्यासाठी पाटलाचं नाव घेण्याचा निर्णय घेतला आणि ज्यावेळेस कार्यक्रम होईल तुम्हाला आमंत्रण ना भेटेल नाही भेटल पण तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी नेते कंपनी न तो सांगतो सगळ्यांनी आवर्जून तिथे या आणि आपले आपल्या चोवीस कादर आहेत ते आपण आणण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यासाठी मनोजरंगे पाटलांनी जे आंदोलन केलं आहे त्या आंदोलना आंदोलनाला मला कळतं की नाही त्या द्या आपल्यासाठी लढणार आपल्या आता मला पडणार नाही कारण हालत न बेकारा मित्र हो सरकारला असं कुदी यावं मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आम्ही कसं सांगू इच्छितो गेल्या वेळेस बसले होते परंतु निवडणूक झाल्यावर आताही त्या ठिकाणी उपोषणाला समाजाच्या न्याय मिळण्यासाठी आज पाचवा दिवस आहे पाचवा आंदोलन आहे चौथा दिवस आहे वास्तविक पाहता आपल्या मराठा समाजाचा सगळ्याचा विचार करून आपल्या तालुक्याचे मराठीचे आमदार राजभाऊ राऊत हे दुसऱ्याच दिवशी चरंगे पाटील यांची भेट घेण्यासाठी गेले त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर सल्ला सल्ला सलामत केलेला आहे कारण त्यांना पाठिंबा देण्यासाठी परवाच त्यांनी चरंगे पाटलांकडे जाऊन आले आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं ते जबाबदारी घेते आणि घेतलेली आहे तरी आपण सर्वांनी मिळून त्या सर्व समाजासाठी आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व समाजाचं इतरही समाजाचं आभार मानतो पोलीस स्टेशननी मी आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या वृद्धीनं निवेदन पवार साहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सरकार साहेबांनी स्वीकारावं आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्या आणि निश्चितपणानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जेवढं काही मराठा समाजासाठी न्याय मिळवून देता येईल तेवढं निश्चितपणानं करायचं ठरवलंय म्हणून आपण या ठिकाणी आलात याबद्दल सर्वांचे आभार मानतो दादा नाही मोठ्या मनानं ह्यावेळेस सहभाग घेतला त्यांचं वैयक्तिक मी आभार मानतो

जय you. शिवाजी महाराज की जय दरवीर छत्रपती નૅલ૲લ ને નેચ૲ નેંલ ને નિલે ના�઺લ઻ નઇને નો નાળળલ નેમે.